नमस्कार मित्रांनो, उद्या होणाऱ्या पारे मैदानासाठी रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा हिंदकेसरी सर्जा व दुसा किंग सुंदर यांचा पैरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. मित्रांनो, उद्या वार सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी श्री दरगोबा व श्री भैरोबा केसरीचं मैदान होणार आहे. मित्रांनो, हे मैदान ओपनचं होणार आहे. ते बक्षिसाचं स्वरूप प्रथम क्रमांक दीड लाख, द्वितीय सव्वा लाख, तृतीय एक लाख असे मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. त्यामुळे येथे बरेच टॉपचे नंदी येणार आहेत. त्यात मित्रांनो आपला हिंदकेसरी सर्जा आणि दुसा किंग सुंदर हे सुद्धा मित्रांनो शंभर टक्के येणार आहे. चला तर आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे वाटेगावचा सर्जा. मित्रांनो, वाटेगावचा सर्जा आणि हिंदकेसरी सर्जा ही जोडी मित्रांनो शंभर टक्के पलताना दिसणार आहे. उद्या सर्जा सर्जा हीच जोडी पारे मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो आदत किंग सुंदर, तर मित्रांनो सुंदरचा पैरा आहे शाहीरसोबत. शाहीर आणि सुंदर ही जोडी मित्रांनो शंभर टक्के पलताना दिसणार आहे. शाहीर पण तुफान फॉर्ममध्ये आहे, तसेच आपला दुसा किंग सुंदरसुद्धा फॉर्ममध्येच आहे. ही जोडी नक्कीच उद्या धुमाकूळ घालणार आहे. सर्जा सर्जा तसेच शाहीर सुंदर ही जोडी उद्या पारे मैदानात शंभर टक्के दिसणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.